हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे अकरा वाजले आहे आणि आम आम्ही रेडी झालो आहोत. हे सगळ्यांना घेऊन मी चालले आहे हॉस्टेलला. म्हणजे यांना घेऊन जायचं नव्हतं, पण हे म्हणतात ते आम्हाला पण यायचं विराजला भेटायला. ॲक्च्युली सकाळी सकाळी सात वाजता विराजचा फोन आलेला की मम्मी तू मला हॉल तिकीट दिलं नाही, तू स्कूलमध्ये फीजचं काय आहे ते बघ. मध्यंतरी फी भरायची होती पण ते राहून गेलं आणि आता एकदमच हे असं घरातलं पण घरात पण असं झालं. मग उद्या दादांचं पण दहावा ते सगळं. आणि अचानक विराज म्हणला की मम्मी मला स्कूलमधून हॉल तिकीट देणार नाही, तू शाळेमध्ये ये. आणि उद्या त्याचा पेपर आहे परवा सोमवारी आणि एकच दिवस राहिला. तर म्हटलं ठीक आहे, मी येते शाळेमध्ये. शाळेत सांगते की तुम्ही मला एक दोन तीन दिवसाचा टायमिंग द्या, कारण की माझ्या वडिलांचा पण दहावा आहे आणि आता सध्या एवढं पेमेंट जास्ती पेमेंट आहे शाळेचं भरायचं बाकी आहे माझं. मी भरलेच नव्हते वर्षभर पैसे. जेव्हा ॲडमिशन घेतलं होतं ना विराजचं त्यावेळेस भरलेले. तेव्हा तुम्हाला म्हणा ना साहिलचं प्रकरण झालं होतं, तो तिथे आतमध्ये होता, त्यावेळेस मी त्याची फीस थोडंसं भरून त्याचं ॲडमिशन घेतलं होतं, कारण त्यावेळेस साहिलचं पण मला वकील हे ते बघावं लागत होतं. तर त्याला म्हटलं ठीक आहे, मी येते शाळेमध्ये, रिक्वेस्ट करते, दोन तीन दिवस टायमिंग द्या आम्हाला, आमच्या घरामध्ये असं झालं आहे, ते ऐकतात का नाही ऐकतात तर बघू आता. ठीक आहे, तर चालले आहे मी हॉस्टेलला. तर रिक्वेस्ट करते ऑफिसला जाऊन. ठीक आहे, तर चला मग.
चालायला शिकला होता.
विराज जेव्हा लहान होता ना, आता ही ना पंधरा वर्षानंतर आली, माझ्या बहिणीची पोरगी आहे, चुलत बहिणीची पोरगी आहे. खूप लांब राहते ना ती, येत नाही सारखी. तर ती जेव्हा गेली होती ना तेव्हा विराज एक दोन वर्षाचा होता. तर ती म्हटली अनु मावशी मला पण यायचं विराजला भेटायला. म्हटलं चल, मला बघायचं आहे विराजला. म्हटलं चल. आला आला, चल चल चल, रिक्षा आली, चल
आलो रिक्षा આવી હો, આવી ગઈ રિક્ષા. અરુણ્યામાં બેહવું છે, અરુણ્યામાં બેહવું છે, ક્યાં બેહવું છે અરુણ્યામાં?
चला.
એમાં બેહવું છે, ચડી જાવ હાલો.
लग गया चोट आई. हो
દીદીને પપ્પી દે ને અરુ, પપ્પી દે, પાછી દે પાછી. तिला किती आवडते.
तर पोहोचला आहे आम्ही इथे.
मी ते मी पण
इथेच थांबा, बाहेरच थांबा. चल बाळा. कॅश काउंटरला रिक्वेस्ट केली पण त्यांनी काही नाही ऐकलं. मला थोडीफार फी भरावी लागली.
ते तेव्हा एवढाच होता.
एवढा होता ना विराज, लाडो एवढा होता तू गेली तेव्हा, मोठा आला आता.
हा, किती मोठा झाला. हा, लाडू तेवढा.
चल जाओ फिर. हाँ, ठीक है, जाओ, बाय बाय.
पेपर चांगले लिहे बरं का. सांगा तुम्ही सगळ्यांनी, पेपर चांगले लिहे माझ्या पोराला.
पेपर चांगले नाही बरं. वाकावळीत पगे लागो, पगे लागो, अरे पगे लागो, हा पगे लागो, हा पगे लागो.
ही किती छोटी दीड वर्षाची देव पाया पडतीये.
हा,
हा.
तुम भी करो.
काय?
मम्मी मम्मी के पास बैठ जा तू.
थोडंसं फी भरावत लागली, ऐकतच नव्हते ते. म्हटले की तुम्ही अर्धी तरी फी भरा, मग बाकीचे तुम्ही पुढच्या आठवड्यात भरा म्हटले. मग थोडं सवलत दिली, अर्धी भरली फी, कारण की आम्ही भरलेलेच नव्हते पैसे. आणि भरणं शाळेला पण त्यांचे त्यांचे खर्च असतात, सगळ्या गोष्टी असतात. भरले आता थोडे. आता निघालो आहे. त्यांना म्हणलं त्याला परीक्षेला बसून द्या, हॉल तिकीट द्या. तर आता निघालो आहे घरी. तर आता आलो आहे घरी आणि आता सकाळी सारण तळून ठेवलं होतं आम्ही पुऱ्यांचं. तर आता म्हटलं स- पुऱ्या करावा, थोड्या वेळच्याने करू है ना, संध्याकाळी करू पाच वाजता. आई बसली इथं. आई म्हणती तू थोडा वेळ गेली हॉस्टेलला तर मला घरात उचलमान झाली म्हणे. हां हां बकास वाटायला लागलं म्हणे मला, तू थोडा वेळ गेली तर, असं म्हणती मला. तर आता लाडू पण झोपली, लाडू तर रिक्षामध्येच झोपून गेली. तर संध्याकाळी पुऱ्या वगैरे करत तुम्हाला मी अं, दाखवलंच कशा केल्या काय केल्या. आणि तुम्ही ना तुम्हाला ना हा जो व्हिडिओ आहे माझा हा खूप अं, म्हणजे मी माझ्याकडे एडिटिंग करायला टाईम नाही आहे माझ्याकडं, मी फक्त बनवून ठेवते आहे. पण तुम्हाला हा तुम्ही जे आता बघताय ना हा खूप उशिरा बघताय हा व्हिडिओ. म्हणजे तुम्ही जेव्हा बघते तेव्हा दहावा तेरावा दादांचं सगळं होऊन गेलेलं असेल. मी थोडं उशिरा उशिरा पोस्ट करते व्हिडिओ, कारण मला टाईम नाही एडिटिंग करायला. आणि व्हिडिओ कसं एडिटिंग करावं लागत मेन तर ते असतं यूट्यूबचं. तर जसं जसं टाईम भेटेल तसं तसं मी तुम्हाला ते व्हिडिओ तुमच्या सम समोर येतील. आता तुम्ही बघत असाल ठीक आहे, पण उशिरा तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटतो. थोडंसं समजून घ्या मला काय म्हणायचं आहे ते, ठीक आहे. तर चल थोडंसं आराम करते आणि मग पुऱ्या बनवते. हे पुऱ्यांसाठी सा सारण बनवलं आहे. रवा आणि गूळ आहे. रवा भाजून घेतला आणि गूळ आणि थोडी वेलची पावडर टाकून सारण बनवलं आहे. थोडा मैदा घेतला आहे आणि इथं गव्हाचे पीठ आणि थोडासा मैदा, थोडं मीठ टाकलं आहे आणि मळून घेते. आता एक दहा पंधरा मिनटं पीठ ठेवणार आहे मी. ह्याच्यामध्ये गहू आणि गव्हाचं पीठ आणि मैदा मिक्स करून केलं आहे मी.
दाखव ही पुरी.
थांब ना.
ही अनुताईची पुरी आहे.
हा. हम्म.
हम्म, दाखवली का?
हा, दाखवली ना.
हम्म.
मग तु तुला माहिती चव घालवायचीच आहे की नाही?
हा, मग आता ते माझ्या पुऱ्या बघा, तुमची पुरी बघा.
अगं ती पहिली,
पुरा झाला तो पुरा.
अगं बाई ती पहिली पुरी होती ना, मग ती होणारच तशी, अंदाज नव्हता येत मला म्हणून मग एवढी काय चव घालवती माझी.
असं थोडे, पण अंदाज तुम्हाला येत नाही का? तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे ना पण.
हा का? पण मी कधी पुऱ्याच लाटल्या नाही ना.
मग मग मी टाकले का?
जाऊन दे, जाऊन दे अनु मावशी, मी खाईल ती पुरी बस.
अरे बापरे, बघ बघा.
आता भांडू नको.
दे आजी करते सगळे.
नाही आजी, त्या तेल पण कमी हे टाक ना पेले.
मम्मी सुद्धा. माझे एकच झालं.
ठिगळा नाही म्हणत आई, रफ्फू म्हणतात त्याला, रफ्फू.
तर इकडे झाल्या आहे माझ्या पुऱ्या आणि मला जसं जमन तशा मी केल्या आहे. हे बघा, तर ह्या गार झाल्या का मग डब्यात भरू भरून ठेवते असं व्यवस्थित पैकी. रात्रीचे दहा वाजले आहे आणि आता आमच्या पुऱ्या वगैरे झाल्या आहे. जसं जमन मला तसं मी केल्या आहे, कारण की ना म्हणतात की म्हणजे मुलींनी करायच्या असं सुनांनी नसत्या करायच्या किंवा आईनी नसत्या करायच्या, त्याच्यामुळं मी केल्या आहे. आणि ही ना हिचं जर सांगायचं ठरलं ना तर ही इथेच लहानची मोठी झाली आहे आमच्या घरातच. तुम्हाला कधी ही माझ्या व्हिडिओमध्ये दिसली वगैरे नसेल, कारण की ही सुरतला राहते. हिला तीन मुली आहे, तुम्हाला मी बोलले आहे. आणि दुसरी गोष्ट, हिची जी आई होती ना तीही इकडंच राहायची. ती ही आठवीला असतानाच एक्सपायर झाली आहे. तर मग ही आणि मी आम्ही खूप संघ राहिलो आहे. आणि मी माझ्या माझे पहिले मिस्टर होते ना तेव्हा ही माझ्या संग तिकडे पुण्याला पण राहायचे माझ्याबरोबर, ही आहे ना गं. आणि मी आजारी होते एक असंच, तर मी इकडे आली होती आणि साहिलला हिच्याजवळ ठेवून माझे मिस्टर ही सगळे संग तिथं पुण्याला राहायचे आणि मी इकडे गावाला होते. मी खूप आजारी होते तेव्हा हिनेच माझं घर सांभाळलं होतं त्यावेळेस.
तर हिचं माझं फार असं क्लोज रिलेशन राहिलेलं आहे. पण आता कसं आहे ना, लग्न होऊन लग्न झालं, ती तिच्या संसारामध्ये, मी माझ्या संसारामध्ये, आमचं भेटणं वगैरे काही होत नाही. पण आता आली आहे तर मला म्हणते, आणि मावशी तू जाऊ नको, मी था तू थांबली तर मी थांबते, असं ती माझ्या मला बोलती. तर मी माझ्या मिस्टरांना सांगितलं आहे की अजून दोन चार दिवस तुम्ही माझं तिकीट झालं लांबलं तर बघा तुम्ही, कारण की ही पण आली आहे आणि माझ्या वडिलांचं दहावा तेरावा म्हणजे आ अकराव्या दिवशी पण शांती आहे. ह्या सगळ्या गोष्टी करूनच आता मी एवढे दिवस राहिली आहे, तर बाकी सगळ्याच गोष्टी मी स्वतःच्या डोळ्यांनी स्वतः सगळं हाताने सगळं करून मग मी जाईल. मग मी काही लवकर येणार नाही आता इकडे माहेरी. आणि जमलंच तर विराजचे एक्झाम संपले का विराजला बोलून घेईन आणि विराजबरोबर मी माझ्या आईला पण तिकडे बोलवून घेईन. पण आता ह्यांचं कसं आहे ना, माझ्या घरच्यांचं इकडे कसं वातावरण वेगळं आहे, आईला माझ्या सूट होतं नाही होतं, तिकडे एवढं गरम आहे, प्लस ए सीमध्ये आई राहणार, मग तिला परत तिला एक तर न्युमोनियाचा प्रॉब्लेम आहे आईला, म्हणजे खूप सारे प्रश्न आहे. आ झाला ॲडजस्ट तर ठीक आहे, नाही तर मग माझ्या बहिणीकडे वगैरे पाठवून देईन मी आईला, बघू काहीतरी करू. आणि मला पुण्याला यायचं होतं ते तुम्हाला मी बोलले आहे, पण ते काही माझे मिस्टर मानत नाही आहे. आता त्या गोष्टीवर बघू काय करायचं, निर्णय घेईलच मी काही ना काही, ठीक आहे. तर पुण्याला आले की हिला म्हटलं तू माझ्याकडे येत जा. पोरींना, हिला तीन मुली आहे. मोठी मुलगी किती वर्षाची आहे?
तेरा.
तेरा वर्षाची आहे. मोठ्या मुलीला नाही आणलं, दोन नंबरची पण नाही आणली, एकच घेऊन आली तीन नंबरची. हां, तर ठीक आहे. मग आता परवा माझ्या वडिलांचा दहावा आहे, आता तो व्हिडिओ थोडा उशिरा येईल, ठीक आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. बाय.